नाशिक ही सिंहस्थ भूमी आहे हजार मध्ये इथे सिंहस्थ कुंभमेळा होत आहे प्रशासकीय पातळीवर तयारी सुरू आहेंसकारांचा वारसा जपणारे या कुंभमेळ्याच्या तयारीत शिवसैनिकांनीही सहभागी व्हावे सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनावर सर्वांनी एकत्र येत भर द्यावा असे आवाहन शिंदे यांनी केले आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शुक्रवारी नाशिक येथील अनंत कान्हरे मैदानावर झालेल्या आभार सभेत बोलत होते असल्यामुळे पहिला तर एक मी त्र्यंबकेश्वरला एक जिल्हा परिषद दिवाळी गावातली शाळा बघितली म्हणजे एक मऱ्या अर्थाने तो चमत्कारच आहे असं म्हटलं तर वावग ठरणार नाही तुमचे पत्रकार तिकडे होते म्हणजे त्या किशोर काय नाव होता किशोर गावी किशोर गावी यांनी खरंच जादू केली नाही म्हणजे एवढी मुलं हुशार आहेत ती मी आता बोलणं तुम्हाला मा बोलण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनी जाऊन एकदा विजिट करा आणि एवढ्या दुर्गम भागामध्ये अतिशय म्हणजे हुशार मुलं एकाच वेळेत मराठी पण लिहितात इंग्रजी पण लिहितात एका वेळ आणि जे आपले आयपीसी ची कलम आहे शंभर कलमापर्यंत त्यांचे तोंड पाठ आहेत आणि देशाची घटना आणि ते सगळं तोंड तोंडपाठ आहे आणि तेराशे तीस पर्यंत पाढे बनतात पाडे तेराशे तीस पर्यंत त्यामुळे ते आणि शाळा देखील शिक्षण मंत्र्यांनी लक्ष घातलेले दादा भुसेजी आणि मोठ्या प्रमाणात चा काम चालू आहे शैक्षणिक विभागामध्ये शिक्षण विभागामध्ये त्याचबरोबर आज ही कुंभमेळा एन ए आणि मेट्रो या संदर्भातली एक आढावा बैठक घेतली कारण अगोदर यांच्यापूर्वी सह्याद्रीला मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली होती त्यामध्ये असं ठरलं होतं की लॉंग टर्म जी कामं दोन अडीच वर्ष आणि त्याच्यामध्ये एस टी पी आहे त्याच्यामध्ये रस्ते आहेत सिस्टीम आहे या सगळ्या वाहनतळ आहे आणि जो विषय आहे या सगळ्या विषयाला चालना हो द्यायची आणि जे मग वर्षभरामध्ये सहा महिन्यामध्ये जी कामं होणार त्याच्या फेज मध्ये ही काम झाली पाहिजे त्याचा एक मी आढावा घेतलेला आहे आणि त्यामध्ये वाहनतळ नियोजन स्वच्छता नियोजन रोडचं नियोजन मार्ग जवळच्या महापालिकांकडून मनुष्यबळ उपलब्ध करून घेणं मशिनरी उपलब्ध करून घेणं ब्लॉक त्या ठिकाणी उपस्थित उपलब्ध करून त्याचबरोबर गर्दीचं नियोजन करणं आणि आरोग्य यंत्रणा उभारण हो त्या भागामध्ये त्याचबरोबर गोदावरी नदीचं जे पाणी दूषित पाणी आहे यासाठी संपूर्ण ज्या ज्या भागातून दूषित पाणी जात आहे ते एसटीपी पी आणि ड्रेनेजच्या सिस्टीमधे ते पूर्णपणे नवीन करणं यासाठी फंड उपलब्ध करून देणं या, या सर्व चर्चांवर इतर पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या बाबतीमध्ये देखील चर्चा झाली काही त्यांच्याकडे पदरिक्त आहे बिंदू नामावलीचा विषय यावर त्यावर देखील आपली चर्चा झालेली आहे आणि एकंदरीत जी आता गर्दी गेल्या कुंभमेळ्यात होती त्याच्यापेक्षा दुप्पट गर्दी होईल असं अपेक्षित आपण धरलं तर त्र्यंबक आणि इथं नाशिकमध्ये दोन ठिकाणी त्र्यंबक मध्ये जरा थोडं चॅलेंजिंग जास्ती आहे जागा कमी आहे त्यामुळे या, या नाशिक आणि त्र्यंबक मध्ये जे कुंभमेळ्याला लोक येतील त्यांची गैरसोय होता कामाने त्यांना कुठली अडचण येता कामाने कुठे गर्दी होता कामाने अशा प्रकारचं नियोजन आणि सिस्टीम असेल इतर जी काही सिस्टीम असेल कंट्रोल सिस्टीम असेल म्हणजे ग्रामीणचे अधीक्षक आणि नाशिकचे आयुक्त यांचं एक कॉर्डिनेशन टीम या ठिकाणी त्यांनी देखील केली आहे आणि त्यामुळे संपूर्णपणे या कुंभमेळ्यामध्ये येणाऱ्या लाखो करोड लोकांची गैरसोय होणार नाही या बाबतीमध्ये आढावा घेतलेला आहे आणि ज्याला ताबडतोब तात्काळ जी पैशाची व्यवस्था तरतूद करण्याची आवश्यकता आहे अशा प्रकारचे प्रस्ताव देखील राज्य सरकारकडे पाठवण्याच्या सूचना दिल्या आणि त्याच्या बजेटमध्ये देखील त्याची तरतूद आ, करावी लागेल ती देखील केली जाईल म्हणजे लॉंग टर्म मिड टर्म आणि शॉर्ट टर्म अशा प्रकारची मला एक... वाटतं अधिकाऱ्यांनी एकंदरीत सर्व अधिकाऱ्यांनी एक टीम वर्क तयार केलेला आणि एक टीम म्हणून त्यांनी हे काम हाती घेतलेलं आहे मला वाटतं आणि ते स्वतः मी आता मगाशी उत्तर प्रदेशचे आपले मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांच्याशी बोलतो ही टीम देखील अठरा एकोणीस तारखेला प्रयागराजला जाईल तिथली सगळी सिस्टीम बघेल प्रत्यक्ष डोळ्यांनी ते त्या ठिकाणी जे जी जशी सिस्टीम लावले नियोजन लावलेलं आहे ते, ते देखील पाहिल त्याचा देखील फायदा इकडे होईल आणि तशा प्रकारची देखील व्यवस्था केली बाई पण आपल्याकडे एवढा सिंहस्थाचा मोठा कार्यक्रम असताना पालकमंत्री अद्यापही आलेला नाही आहे त्याच्यामुळे अडचणी येत आहेत पालकमंत्री अरे बाबा सगळं आता काम सुरू आहे पालकमंत्र्या तो सुटेल काही प्रॉब्लेम नाही आपला दावा असणार का नाशिकच्या पालकमंत्री पदावर <laughs> <laughs> मुख्यमंत्री आम्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी आणि दादा भुसे पालकमंत्री होते का बैठक गेल्या आहे ग्रीक माझे कुटुंबाची त्यांना कार्यकारी समिती कुटुंब अध्यक्ष केलेले त्याने आज बैठकीला संघटनात्मक नियोजित पूर्व नियोजित कार्यक्रम मा होता माझा हे नाशिकचा दौरा होता म्हणून आपण आढावा बैठक घेतली परंतु बैठकीमध्ये आभार दौरा आहे त्यासाठी आढावा बैठकीमधून बरंचस काय आपल्याला काही निर्णय जे आहेत हे फटाफट घेता येत त्यामुळे ही आजची बैठक देखील फ्रुटफुल झाले मुख्यमंत्री मोदय आणि आपले अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याशी बोलून यामध्ये जेवढं आपल्याला युद्ध पातळीवर पुढे जात आहे तेवढं आम्ही शेतकऱ्यांनी देखील त्या बाबतीमध्ये त्यांची जी जागा आहे त्या बाबतीत शेतकऱ्यांची चर्चा होईल त्यांच्या बरोबर चर्चा होऊन त्यांच्या संमतीने सगळं सुरेश दास यांना सुरेश दास यांनी धनंजय मुंडे यांना भेट झाली स्वतः सुरेश दास यांनी त्या बाबतीत स्पष्टोक्ती दिलेली की आम्ही धनंजय मुंडे यांना भेटलो आहे

तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये माऊली मंगल कार्यालय लग्नाची तयारी आम्ही करू आठवणी तुम्ही जपा बजेटची चिंता सोडा शाही अनुभव घ्या संपर्क करा विवी करंदीकर अध्यक्ष निर्धार सेवा संघ मोबाईल नंबर शहाण्णव एकतीस अठ्ठावीस चाळीस तसेच